नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण मिनी बटाटे वडे कसे बनवायचे ते बघणार आहे. आज आपण मिनी बटाटे वडे बनवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता मिनी बटाटे वड्याची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्यात तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबरोबर बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. वडे करायला मी हे बटाटे वडे करायला चार ते पाच बटाटे स्वच्छ धुवून घेतले. त्यात पाणी टाकून आपण तीन शिट्ट्या करून घेणार आहे. छान बटाटे शिजवून घ्यायचे. बटाट्याच्या अंगाबरोबर पाणी घेतले आहे. आता झाकण लावून तीन शिट्ट्या करून घेते. तीन शिट्ट्या झाल्या, आपले बटाटे छान असे शिजले. आता याला आपण काढून थंड करून सोलून घेऊया. एका ताटावर काढून घेते मी. सर्व बटाटे काढून घेतले. आता मी थंड करून हे सोलून घेणार आहे. सर्व बटाटे मी सोलून घेतले. आता याला आपण स्मॅशरनी स्मॅश करून घेऊया. छान याचे बटाटे आपले स्मॅश करून झाले. आता याला थोडी आपण फोडणी घालून घेऊया. गॅसवर कढई ठेवले, त्यात एक चमचा तेल टाकते, मोहरी टाकते एक चमचा, छान तडतडायला द्यायचे. छान तडतडली त्यात जिरं टाकते एक चमचा, कांदा टाकते एक ते पाव चमचा, कांदा टाकते पाव चमचा, मिक्स करून घ्यायचे. लसूण हिरवी मिरचीची पेस्ट आहे ही वाटून ठेवलेली, ही टाकून थोडी परतते मी एक मिनटं. मॅश केलेला बटाटा टाकायचा आहे, ते चवीनुसार मिक्स करून घ्यायचा आहे बटाटा. सरी कोथिंबीर टाकते. आपली वड्याची भाजी तयार आहे. यात तुम्ही धने जिरं पावडर पाहिजे तर ती पण टाकू शकता, मी नाही टाकले. आता ही थंड करून घेऊया आपण, तोपर्यंत थंड होईपर्यंत भाजी बॅटर बनवून घेऊया. त्या बॅटर बनवायला दोन चमचे बेसन घेते मी. आता बेसन जरा चाळून घेते मी चाळणीमध्ये, म्हणजे आपलं पटकन बेसन भिजतं, गोळे गोळे राहत नाहीत, गोळे सगळे तुटून जातील.
छान असं बेसन चाळून घेतलं आहे मी. आता अजिबात गुठल्या होणार नाहीत आपलं बेसन भिजवताना. तर आता मी हे पाव चमचा हळद टाकते, ओवा टाकते. बेसन आहे, पोटाला त्रास होऊ नये म्हणून थोडासा ओवा टाकायचा आहे. ते चवीनुसार. लसणीची पेस्ट आहे, हिरवी मिरची आणि कोथिंबीर आहे त्यात. आता थोडं थोडं पाणी टाकून भिजवून घेणार आहे घट्ट असं, जास्त पातळ करायचं नाही आहे बॅटर. चाळून घेतले म्हणून अजिबात गोळे झाले नाही आहेत आपल्या पिठामध्ये. छान असं दोन मिनिटात मिक्स झालं आहे. थोडंसं अजून पाणी टाकलं आहे, जरा घट्ट आहे. घट्टसर बॅटर भिजवून घेतलं आहे मी. एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही आहे, अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता आपण वडे बनवून घेऊया. आता हात थोडा ओला करून घ्यायचा आहे आणि असे छोटे छोटे गोळे करून घेते मी, कारण आज आपण मिनी वडे बनवतोय. नाहीतर तुम्ही असं चमच्याचं पण माप घेऊ शकता. एका चमच्याच्या मापाने छोटे छोटे गोळे घ्या, म्हणजे सर्व एकसारखे होतील. असे छान गोल असे वडे आपले सगळे असे बनवून घेते मी. हे सगळे वडे बनवून घेतलेत मी. आता या बॅटरमध्ये असं एक एक घोळून आपल्याला तेलात डीप फ्राय करायचं आहे. तेल पण एका साईडला मी तापायला ठेवलं आहे. एक वडा आपण आता तेलात सोडूया. तेल पण छान आपलं तापलंय. हाताने पण तुम्ही सोडू शकता, म्हणजे एक्स्ट्रा पीठ आहे चमच्याचं, ते पडणार नाही त्याच्यामध्ये.
असे दोन्ही साईडने छान आपल्याला भाजून घ्यायचे वडे. असे आपले वडे सर्व फ्राय झाले छान. आता काढून घेऊया. आपले सगळे वडे झाले. वडे बनवले तर आपण लसणीची चटणी पण त्याच्याबरोबर बनवूया. हे लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत मी दहा पंधरा, आणि ह्या सात आठ मिरच्या घेतल्या आहेत, लाल मिरच्या, संकेश्वरी मिरच्या आहेत. आणि खोबरं माझ्याकडे भाजलेलं होतं ते घेतलं एक वाटी. ते थोडं आपण जरा गरम करून घेणार आहे. आणि मिरच्या पण गरम करून घ्यायच्यात आणि लसूण पण गरम करून घ्यायचे आहे. खोबरं आधी मी थोडा वेळ एक मिनटं गरम करून घेते. आधीच भाजलेलं आहे आपलं चांगलं खोबरं, पण थोडंसं गरम करून घेऊया. खोबरं आपण दोन मिनटं जरा गरम करून घेऊया. तर आपलं गरम झालंय, काढून घेऊया. मिरची टाकते मी, आपल्याला छान अशी गरम करून घ्यायची. मिरची पण आपली छान गरम झाली, आता काढून घेऊया मिरची पण. लसूण पण थोडी गरम करून घेऊया. थोडं थोडं गरम करून घेतलं की त्याला छान असा खरपूसपणा येतो चटणीला आणि खराब पण होत नाही लवकर चटणी. म्हणून आपल्याला सगळं गरम करून घ्यायचं थोडं थोडं. पण गरम झाले, काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात आपण वाटून घेऊया. तुम्ही तुमच्याकडे खलबत्ता असेल तर खलबत्त्यात पण कुटून घेऊ शकता. तर मी मिक्सरमध्ये वाटते ही चटणी. सर्व आधी खोबरं वाटून घेते. असं आपलं खोबरं वाटलंय, आता काढून घेऊया जरा. मिरची वाटून घेते मी, छान वाटले, आता काढून घेऊया ती. भांड्यात मी लसूण पण वाटून घेते, पण छान आपली अशी वाटली आहे. आता हे सर्व आपण मिक्स करूया आणि त्यात वाटून घेऊया. जे आधी खोबरं आणि लाल मिरची वाटलेली ते. आता मीठ टाकते चवीनुसार. खारी चटणी आहे म्हणून मीठ त्यात जास्तच असतं, थोडं मीठ जास्तच टाकलं आहे मी. आपण फिरवून घेऊया. छान आपली चटणी तयार आहे लसणीची, तिला काढून घेऊया आपण. आपली छान सुटसुटीत अशी लसणीची चटणी तयार आहे. चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशावर पण तुम्ही खाऊ शकता. आज आपण मिनी बटाट्या वड्याबरोबर खाण्यासाठी बनवली आहे. अशी आपली चटणी आणि हे मिनी बटाटे वडे तयार आहेत. कशी वाटली तुम्हाला ही मिनी बटाटे वड्याची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक शेअर नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.